नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जर आपला माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, समोर दिसतात आपल्याला हे माझे तेरा चौदा महिन्याचे मेल आहेत आणि याच्यातले मित्रांनो आज दोन तीन दिवसापूर्वीच तीन मेलचा व्यवहार झालेला आहे. तर ते तीन मेल मित्रांनो मी चौदा पंधरा महिन्याचे मेल एक लाखाला विकलेत. त्याच्यातले आज दोन मेल तो मालक घेऊन गेला आणि आता हा एक मेल राहिला आहे बघा समोर, हा खसी आहे, हा खसी आहे. तर हा शनिवारी नेणार आहे. तर मित्रांनो, थोडी आता आम्ही ह्या बोकड पालनामध्ये थोडी माहिती सांगत आहे, तर आपण शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पहा. खूप छान अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. खरंच जर मित्रांनो तुम्हाला शेळीपालन करायचं असेल, बोकड पालन जर करायचं असेल आणि त्याच्यापासून सक्सेस मिळायचा असेल, पैसे भरघोस कमायचे असतील तर साध्या सोप्या दोन तीन टिप्स ह्या मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान अशी सुंदर माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये बोकड पालनामध्ये खूप पैसा आहे, पण तो पैसा असा कोणालाही भेटत नाही मित्रांनो. तो पैसा जो कष्ट करतो, मेहनत करतो, त्याला नक्कीच शंभर टक्के पैसा मिळतो मित्रांनो, आणि तो मला मिळालेला आहे. तर पहा मित्रांनो, मी गेल्या वर्षी माझ्या घरच्याच शेळ्यांचे चार पाच मेल ठेवले होते. त्याच्यातले मी तीन खशी केले होते आणि दोन अंडील होते. तर मित्रांनो, समोर दिसतोय बघा, हा एक अंडील आहे आणि हा एक अंडील आहे. हे दोन अंडील आहेत, अंडू आहेत. आणि हे पहा, हा खशी आहे आणि याच्याबरोबरचे दोन आज नेलेले आहेत आणि हा सुद्धा शनिवारपर्यंत जाणार आहे. तर मित्रांनो, यांना मी लहान लेकरासारखा जीव लावला, लहान लेकरापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला सांगतो, आज जवळपास मला एक एक मेल बत्तीस तेहतीस साडेतेहतीस हजाराने पडलेला आहे, म्हणजे गेलेला आहे माझा. आणि फक्त चौदा पंधरा महिने जर साडेतेहतीस हजार रुपये तुम्हाला एका मेलचे मिळत जर असेल तर मित्रांनो, असे जर आपण नऊ दहा मेल पालन जर केलं तर मित्रांनो दोन तीन लाख रुपये तुम्हाला अगदी एका झटक्यात मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये थोडा मेंटेन्सवरती जाऊया आपण. खुराकाचं मेंटेन्स तर मित्रांनो, यांना आपण खुराकात खुराकामध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीचा खुराक दिला आहे. तुम्हाला यांच्या चमकवरून, तब्येतीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मित्रांनो, यांना खुराक आपण दिलेला आहे आपली शेंगदाणा पेंड आणि गव्हाचं पीठ ह्या दोन्हींचं मिश्रण दर दिवस यांना मी चारतो आणि कोरडे गहू चारतो. तर असा यांचा खुराक आहे. तर जवळपास मित्रांनो माझं या जे मेल आहेत यांना ह्या पाच मेलला माझ्या महिन्यामध्ये दोन हजार रुपयाचं एक शेंगदाणा पेंडीचं पोतं लागायचं आणि एक भुश्याचं पोतं लागायचं. म्हणजे दोन महिन्यामध्ये दोन महिन्याला एक पोतं शेंगदाणा पेंड आणि एक भुसा पेंड. तर साधारणपणे बाराशे रुपयाला भुश्याचं पोतं आहे, गव्हाचं पीठ भुसा, आणि दोन हजाराला शेंगदाणा पेंड आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा माझा दोन महिन्याचा खर्च व्हायचा. तर मग तुम्ही अंदाज लावू शकता वर्षभरात चौदा पंधरा महिन्यामध्ये मला किती खर्च आला असेल, तुम्ही ते गणित जुळवू शकता. मी एवढं गणित तुम्हाला नाही सांगणार. तर अशा पद्धतीने हा माझा पाच मेलचा खर्च झालेला आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे माझं हे मेलचं पालन आहे. तर नुसतं मेल पालनच नाही तर मित्रांनो शेळीपालन आहे. तर आपण सुद्धा जर शेळीपालन करत असेल तर मी तुम्हाला एक सल्ला देऊ शकतो. आपण सुद्धा आपल्या शेळ्यांमधले एक चार पाच मेल लहानपणी जर पिल्लं तुम्ही खसी जर केली, चिमटा वगैरे दिला तर मित्रांनो वर्षा दीड वर्षामध्ये तुम्हाला त्या एका एका पिल्लापासून फार तुमचा खर्च अर्च जाऊन पंचवीस हजार रुपये शिल्लक राहणार आहेत एका मेल पाठीमागे. तर आता मी साडेतेहतीसने हे माझे मेल दिलेले आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये मला जरी वरचे पैसे सोडून दिले खर्चासाठी सात आठ हजार रुपये एका मेलला, एका मेलचा सात आठ हजार रुपये खर्च जरी धरला तर पंचवीस हजार रुपये मला एका मेलच्या पाठीमागे मिळालेला आहे. तर असे जरा मित्रांनो आपण दहा पाच जर मेल पाळले तर एक खट्टी तुम्हाला चौदा पंधरा महिन्यामध्ये म्हणजे वर्षामध्ये, व ईद ही वर्षाला येत असते, ईदच्या अगोदर मित्रांनो तीन चार महिने बोकड खर्ची करायचा, म्हणजे पुढच्या ईदपर्यंत तो चौदा पंधरा महिन्याचा होतो. आणि चौदा पंधरा महिन्याचा ज्यावेळेस तो बोकड होतो त्यावेळेस मित्रांनो तो दात लावतो आणि दात लावलेला बोकडच ईदसाठी चालतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेळीपालनामध्ये बोकड पालनामध्ये जर नियोजन जर केलं तर मित्रांनो खूप छान तुम्हाला याच्यामध्ये फायदा होणार आहे.
तर मी मित्रांनो आता आता हे दोन, एक तर हा तर जाणारच आहे, हे दोन अंडीला आहेत, तर एक मी बेनू ठेवलेला आहे आणि यालासुद्धा तीसपर्यंत मागतात, तर हा सुद्धा जाईल. तर मित्रांनो याच्यानंतर मी आता पाच ते सहा मेल खरेदी करणार आहे. पिल्ले चार चार महिन्याचे पिल्ले खरेदी करणार आणि ते चार चार महिन्याचे पिल्ले खरेदी करून त्यांना चिमटा देणार आणि बरोबर पुढच्या आज बारा महिन्यांनी ईद ये येत आहे, त्या ईदपर्यंत त्यांना सांभाळायचे, असं माझं टार्गेट आहे मित्रांनो. तर यावर्षी माझं सक्सेसफुल, म्हणजे मी गेल्या वर्षी जे तीन मेल एक आपलं माहीत नसतानासुद्धा, काही अनुभव नसतानासुद्धा मी तीन मेल मित्रांनो चिमटा दिला घरच्याच पिल्लांना आणि एक हौसाने त्यांना ठेवलं. तर मित्रांनो ते हौसाचं मोल मला मिळालेलं आहे आणि त्याचे पैसे मला भेटले. तर मित्रांनो त्याच्यामुळे आता मला याच्यामध्ये आवड लागलेली आहे. तर मी मागच्या वेळेस तीन खस्सी केले होते, तर ह्या वेळेस मी आता पाच ते सहा खस्सी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ह्या निर्णयामध्ये आता सध्या माझ्याकडे पिल्ले शिल्लक नाही, तर मी एक नऊ दहा हजारांनी चार पाच पिल्ले खरेदी करणार चांगल्या क्वालिटीचे आणि त्यांना चिमटा देणार आणि त्यांना चौदा पंधरा महिने सांभाळणार. तर मी म्हणतो पार खर्च अर्च जाऊन मला प्रत्येक मेलच्या मागं वीस हजार पंचवीस हजार भेटले तर फार भरपूर झालं. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं पुढील नियोजन असणार आहे. तर ज्याला खरंच शेळीपालन करायचं आहे, ज्याला खरंच मेल पालन करायचं आहे, तर मित्रो असा हा व्यवसाय आहे शेळीपालन, बोकडपालन, मेलपालन असा व्यवसाय आहे की तो तुम्हाला करोडपती बनवू शकतो. तुम्ही जर चांगली इच्छा इच्छाशक्ती जर तुमची असेल, कष्ट करण्याची तुमची जर चांगली हे जर असेल तर मित्रांनो तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये करोडपतीचा मान मिळवू शकता. आणि करोडपती होण्यास काय फार कष्ट करावे लागतात, तर ती कष्ट करण्याची जर तुमची हे असेल, इच्छा जर असेल तर शंभर टक्के तुमचं स्वप्न मित्रांनो ह्या शेळीपालनामधून, मेलपालनामधून साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तर मी एवढाच मार्गदर्शन ह्या याच्यामधून देतो. जर कुणाला खस्सी मेलपालन करायचं असेल तर त्यांना एक सल्ला देतो, ईदच्या अगोदर पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, ज्यांना मेल पालन करायचं आहे, खस्सी पालन करायचं आहे, मेलचं खस्सी क खच्ची करून मेल जे पालन करायचं आहे <clears throat> त्यांना एक सल्ला देतो की तुम्ही ईदच्या अगोदर चार ते पाच महिन्याचे पिल्लू खरेदी करा आणि त्या पिल्लाला लगेच चिमटा देऊन घ्या. आणि ते पिल्लू चिमटा दिल्याच्या नंतर एक वर्षभर सांभाळा. एक वर्षभर सांभाळल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के त्याच्यामध्ये नफा अगदी मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर असो ठीक आहे मित्रांनो, माहितीमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे. तर असेच माझे चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत असतात माहितीचे, नक्की आपण बघा. चॅनलवरती आपण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आणखीन आपणास काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंटद्वारे आपण मला विचारू शकता. नक्कीच आपल्या माहितीचं श मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे असो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर खूप छान सुंदर मेल आहेत बघा. ठीक आहे असो, व्हिडिओ मी तर समाप्त करतोय.